Welcome back to my channel. जसं की कालच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हटलं मटणाची रेसिपी मी आज शेअर करते. तर इथं तुम्हाला मी दाखवते की मी मटण कसं बनवते अगदी गावरान पद्धतीनं. तर इथं तुम्ही बघू शकताय जवळजवळ 1.5 ते 1.75 किलो मटण आहे. तर इथं मी एक 3 चमचे हळद आणि एक 2-3 चमचे नमक लावून त्याला आता मी मॅरिनेटसाठी ठेवते 1 तास 2 तास, कारण थोडंसं मी लेटच बनवते आणि मीठ आणि हळद त्याच्यामध्ये चांगली मुरली की मटणाची चव एकदम छान बनते. तर इथं आता बघा हे छान मी मिक्स करून घेते आणि मग पातेल्यात एका घालून मी मॅरिनेटसाठी ठेवणार आहे त्याला. तर तुम्ही आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सगळं डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायला भेटेल. आणि आज थोडीशी माझी तब्येत खराब असल्यामुळं माझा आवाज थोडासा लहान येतो आहे आणि थोडा चेंज पण येतो आहे, तर थोडंसं समजून घ्या. मी ट्राय करते की तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचावा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये मी जसं बनवलेलं आहे ते तुम्हाला अगदी व्यवस्थित क्लिअर कळावं म्हणून, तर तुम्ही थोडंसं समजून घ्या मला.
मम्मा काय करते?
मटण मॅरिनेटला ठेवायला लागली. हां चला तर आता इथं तुम्हाला मी दाखवते बघा, हे पातेल्यात सगळं मटण मी काढून फ्रीजमध्ये ठेवते. एक 2 तास तरी साधारण ठेवते मी, कारण ते छान मस्त मुरलं जातं की नाही. आणि इथं आता माझी तयारी चालू झाली की मटण बनवायची. साधारण 2 तास झालेले आहेत. तर म्हटलं चला आता बनवून घेऊया आणि तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया. तर इथं माझी आता त्याचीच तयारी चालू आहे. मसाले सगळे काढून ठेवते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर चला मसाले काय काय घेते मी दाखवते तुम्हाला. इथं मी एका बाउलला थोडा कमी लसूण घेतला आहे आणि आलं खिसून घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि इथं बघा कोथिंबीर घातलेले भरपूर, तर ह्याची बारीक मी पेस्ट बनवून घेते. आणि इथं बाकी मसाले घेतलेले आहेत. आणि इथं एका डबीमध्ये बघा मी पावडर करून ठेवलेले जिरे, लवंग, दालचिनी आणि मिरं असं तव्यावरती गरम केलं होतं आणि मी इथं पावडर करून ठेवलेले बघा. एकदमच मी पावडर करून ठेवते म्हणजे आयत्या वेळी गडबड होत नाही म्हणून. इथं बघू शकताय तुम्ही. आणि इकडं मी बाकीचे मसाले वगैरे काढून ठेवलेले आहेत. आणि इथं मी वापरणार आहे लाकडी घाण्यातलं शेंगदाणे तेल, कारण मटण मी नेहमी शेंगदाणे तेलात बनवते, खूप छान बनतं. तर इथं बघू शकता आपलं कुकर मस्त गरम झालेलं आहे, तेलही छान तापलेलं आहे. तर इथं घालते मी मोठे 2 चमचे जिरे. हे बघा जिरे छान तडतडले. तर इथं जी आपण पूड केली होती तर ती पूड घालते मी 2 चमचे. ह्यानं काय होतं की मटणाला खूप छान फ्लेवर येतो मसाल्यांचा. इथं घालते मोठे 2 चमचे मी आलं लसूणची पेस्ट आपण जी आत्ता केली होती बारीक ती, ह्याला छान मस्त मी इथं भाजून घेते. लो फ्लेमवरतीच मी भाजून घेते बरं का.
आता ह्याच्यामध्ये मी घालते ही जी मटणावरती जी आपण चरबी ठेवली होती साईडला काढून, तर ती घालते तेलात, कारण तेलात टाकली की अशी चरबी छान अशी फुलली जाते आणि त्याचं तेल साईडला निघतं. त्या जेणेकरून काय होतं की मटणाला आपल्याला एक्स्ट्राचं तेल घालायची गरज नाही आहे, त्याचं अंगचंच तेल हे भरपूर निघतं. हे बघा किती छान मस्त अशी ही जी चरबी तेलात अशी तळून निघालेली आहे. तर इथं घालते मी 1 चमचा हळद, 2 चमचे धनिया पावडर, परत मसाला छान मस्त असा भाजून घेते. त्याच्यामध्ये मी घातलेलं आहे भरपूर असं खोबरं, एक मोठी वाटीच्या वरती मी खोबरं घातलेलं आहे, मटण आपलं जास्त आहे. तेही छान मस्त भाजून घेतलं की त्याच्यामध्ये हे जे आपले मटणाचे पीस आहेत तर ते छान मस्त असे हलवून घेते. इथं मी गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि इथं आता बघू शकता छान मस्त हलवून घेतलं आणि एक 5 मिनिट मी झाकण बंद करून ठेवलेलं आहे, जेणेकरून छान त्याला अंगचं पाणी सुटेल. तर इथं बघू शकताय तुम्ही मटणाला किती छान असं पाणी सुटलेलं आहे बघा. हे बघा मस्त असं वाफलायला लागलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि मला अगोदरच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती की ताई मटणात जिरे घालत नाहीत, तर जिकडच्या तिकडची पद्धत असते, आमच्याकडे जिरे वापरतात. तर इथं बघू शकताय मी इथं पाणी घातलेलं आहे भरपूर असं, कारण मटण जास्त आहे त्याच्यामुळे रस्साही भरपूर बनवायचा होता. आणि हे बघा उकळी एक आलेली आहे. तर बघा इथं मटणावरती तेल किती आलेलं आहे, हे बघा. हा त्याचं ते आपलं लाकडी घाण्यातलं तेल आपण वापरलं की सहसा त्याचा फेस येतो थोडासा, तर हे तसं दिसतंय. आता ह्याच्यावरती घालते मी भरपूर अशी कोथिंबीर, हे बघा. आणि इथं मी झाकण बंद करून ठेवते आणि एक 7 शिट्ट्या देऊन घेते. तुम्ही जेवढ्या शिट्ट्या देता रोज तेवढ्या तुम्ही शिट्ट्या द्या ह्याला मटणासाठी. तोपर्यंत इथं मी लावून घेते राईस. तर म्हटलं चला शिट्ट्या होते तोपर्यंत बाकीचंही काम आवरून घेऊया. आणि इथं आता मी राईस लावून घेते पटकन, म्हणजे कुकरला काही लावणार नाही आहे, मोकळा मी असं पातेल्यात शिजवून घेणार आहे, कारण ह्यांना खूप असं सुटसुटीत भात लागतो खायला. <laughs> जेणेकरून काय होतं की जेव्हा आपण भातातलं पाणी ओतून काढतो तर नुसता खाली आपला असा मोकळा सुटसुटीत भात राहतो आणि त्यांना आपलं पोट वगैरे वाढत नाही, तर त्याच्यामुळे आम्ही असं मोकळा पातेल्यातच भात शिजवतो. तर इथं आता माझी भाजीची तयारी पण झालेली आहे रश्श्याची. तर चला आता कशी बनवते तेही मी दाखवते तुम्हाला. तर इथं बघा मी टोमॅटो घेतलेला आहे भरपूर असा, खडा मसाला थोडासाच घेतलेला आहे, कोथिंबीर आहे. तर बघा इथं मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल छान तापलं की इथं पण मी थोडेसे जिरे घातलेले आहेत, छोटा 1 चम्मच बरं का, जास्त नाही. आणि इथं मी एक तमालपत्री तोडून घेतली होती आणि छोटे छोटे 2 दालचिनीचे तुकडे घेतले होते, तर तेही छान असे तेलात भाजले की इथं एक मोठा मी एक टोमॅटो घातला होता आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आणि त्याला छान अशी मस्त परतून घेते आणि याच्यात थोडंसं नमक टाकते. आणि बघा इथं मसाला आपला किती छान शिजतोय, टोमॅटो वगैरे हे बघा एकसारखा झालेला आहे. तर इथं अगदी थोडीशी हळद घातले, 1 चमचा धनिया पावडर, 1 चमचा मी मिरची पावडर घातले आणि आपलं घरगुती तिखट जे तुम्ही तुमच्या रोजच्या वापरात वापरता आणि किती लागेल तेवढं, इथं साधारण मी 5 चमचे घातलेलं आहे.
आणि इथं बघू शकताय तुम्ही आपला मसाला किती छान असा मस्त भाजलेला आहे. तर याच्यामध्ये मी घालते थोडंसं पाणी आणि मसाला मस्त असा मी शिजवून घेते. बघा अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी टाकलं की मसाला मस्त शिजतो. आणि ह्याच्यामध्ये मी घालते भरपूर अशी कोथिंबीर आणि परत एखादा मिनिट मी याला शिजू देते. तर इथं तुम्ही बघू शकताय तेल किती छान सुटलेलं आहे की नाही. <laughs> तर चला तोपर्यंत मी झाकण उघडते, इकडं आपला मसाला शिजतोय तोपर्यंत. आ हा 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 हा, बघा बघूनच तोंडाला पाणी सुटलं की नाही. <laughs> किती मस्त असं तेल सुटलेलं आहे बघा आणि एकदम असा इतका सुगंध येतोय मटणाचा की काही विचारूच नका. तर हे जे वरती आता आपलं मटणाच्या वरती तेल आलेलं आहे ते मी एका वाटीत काढून घेते. तर कशासाठी काढते तर तेही सांगते तुम्हाला मी. आता इथं मी आपले पीस कसे शिजले ते दाखवते तुम्हाला मी. हे बघा एकदम मऊसूत आणि जसे पाहिजेत तसे इथं मटणाचे पीस शिजलेले आहेत आपले. तर इथं एका पातेल्यात मी सगळे पीस बाजूला काढून घेते अगोदर. आणि इकडं काय करते मी तोपर्यंत थोडीशी जी आपली जी चरबी होती ती चरबी आणि वरचं जे तेल आहे ते मी ह्या मसाल्यात घालून घेते. वाटीमध्ये आपण जे तेल काढलं होतं का नाही ते सगळं नाही, एक दोन पळी मी घातलेलं आहे त्यातलं, कारण त्याने काय होतं की मटणाला एवढा मस्त असा फ्लेवर येतो ना की काही विचारूच नका. आणि आता हे बघा हे छान असं मस्त हलवून घेते आणि एखादा मिनिट मी बारीक लो फ्लेमवरती शिजवून घेते. तोपर्यंत बघा इथं पातेल्यात मी सगळे पीस काढले होते आणि हे राहिलेलं वाटीतलं तेल मटणाच्या वरचं जे होतं ते ह्या पीसवरती असं टाकून घ्यायचं, म्हणजे त्याचाही फ्लेवर त्याच्यामध्ये छान उतरतो. आणि इथं बघूनच कळतं की नाही असे पीस एकदम किती रसरशीत झालेले आहेत. सुटलं की नाही तुमच्या तोंडाला पाणी, मला नक्की फटाफट कमेंट करून सांगायचं बरं का. <laughs> आणि चव तर ह्याची एवढी जबरदस्त होते की नाही की तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा. तर इथं बघा मटणातला रस्सा थोडासा शिल्लक मी बाजूला ठेवलेला आहे, मिठाचं पाणी आणि मुलांसाठी थोडं साईडला काढलं होतं. तर इथं बघू शकताय तुम्ही मसाला आपला कसला मस्त झालेला आहे रश्श्याचा. तर हे पाणी जे होतं मिठाचं ते मी ह्याच्यामध्ये काढून घेते आणि थोडंसं मी एक्स्ट्राचं पाणी वाढवते. जसं की तुम्हाला मी म्हटलं मटण जास्त असल्यामुळं मी रस्साही भरपूर बनवलेला आहे. आणि टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर नका घालू, पण मला विचारलं तर मी सांगेन की टोमॅटो जरूर घाला, त्यांना भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आणि इथं बघा सगळ्यात शेवटी मी इथं घालते वरती एक चमचा मटण मसाला वरूनच टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर. मटण मसालाही कसं भाजलेलाच असतो त्याच्यामुळे तेलात टाकायची काही गरज नाही, सगळ्यात लास्टला टाकायचं आणि भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. नमक तर ऑलरेडी मी घातलेलंच होतं त्याच्यामुळे वरून काय मी नमक घातलेलं नाही आहे. तर इथं समोरून जवळून बघू शकताय तुम्ही कसले रस्सा दिसतोय आणि कसलं हे आपलं मिठाचं मटण दिसतंय मस्त असं. बघा रस्सा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या खायला <laughs> खूप छान बनलेला आहे. तर्री बघा कसली मस्त आलेली आहे.
मी म्हणलं कधीपासून कालवाय बनलं का बनलं का काय बोर कुठली वीज मिरची.
बघू की इकडं.
बसायला लागते खायला.
<laughs> कसं बनलंय?
बाहेर बंद.
आम्हाला पण लय आवडलं, आम्हीच केले ना, आम्हीच आवडलं म्हणतो.
तूप टाकले?
असं वाटलं एक नंबर. आ नाही नाही नाही, लय प्रेमाने बनवलंय, तुम्ही वाट बघताय म्हणून.
तूप टाकले? असं वाटतं
<laughs> देऊ का ताटात?
नाही, थांब, आलो जरा.
बरं बरं. तर तुम्ही पण असं नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट करून कसा वाटला आजचा ब्लॉग ते, आणि तुम्ही बनवल्यानंतर कसं बनलं तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तर तेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या असाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय. <laughs>